नमस्कार मंडळी, आज अर्थसंकल्प अधिवेशन जाहीर झालेले आणि काही शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय हे घेतल्या जातील असंही वाटलं होतं. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात सुद्धा निर्णय घेतला जाईल असंही वाटलं होतं, परंतु तसं काही झालेलं दिसलं नाही. परंतु आज जे काही शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईच्या केवायसी झाल्या होत्या अशा सर्व केवायसीचे पैसे आता जमा झालेले आहेत. आज शेतकऱ्यांच्या खात्यावर जवळपास 5-5:30च्या दरम्यान पैसे जमा होण्याकरताचे जे काही मेसेज आहेत ते आलेले आहेत. तर आपण आता पाहणार आहोत की कोणत्या जिल्ह्यात याचं वाटप सुरू झालेलं आहे आणि त्याचबरोबर यामध्ये कोणते शेतकरी पात्र करण्यात आले होते हे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी मात्र चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा. मंडळी, ज्या अति शेती पिकाचं नुकसान झालं त्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून केवायसी ह्या पूर्ण झाल्या होत्या. कोणाचे 2 महिने पूर्ण झाले होते, कोणाचा 1 महिना पूर्ण झाला होता, परंतु नुकसान भरपाईची जी काही रक्कम असेल ती वाटप झाली नव्हती आणि आज 10 मार्च रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. यामध्ये ठाणे जिल्हा असेल, पालघर असेल, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, त्याचबरोबर उस्मानाबाद म्हणजे धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली. आता ज्या ज्या जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ह्या अधिसूचना काढण्यात आल्या होत्या, अर्थातच जे काही जिल्हे नुकसान भरपाईसाठी पात्र केले होते आणि त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून केवायसी ह्या करण्यात आल्या होत्या. आता 1 महिना झाले, 2 महिने झाले, कधी कधी 3 महिने सुद्धा झाले होते, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावर हे नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली नव्हती. अशा ज्या ज्या जिल्ह्यात जे काही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढल्या होत्या अशा सर्व जिल्ह्यात आज पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता जर आपल्याला बँकेचं स्टेटस पाहायचं असेल, आपल्याला जर मोबाईलवरती मेसेज येत नसतील तर आपण बँकेचं जे काही स्टेटमेंट असेल, जे काही बँकेचे ॲप असतील त्याच्यावरती आपलं स्टेटस सुद्धा पाहू शकता आणि आपल्या खात्यावरती हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता ज्या माध्यमातून ज्या ज्या शेतकऱ्यांनी सामायिक क्षेत्रधारक असेल आणि त्याचबरोबर जे काही स्वतंत्र शेतकरी असतील अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम ही जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. जे काही आपल्याला 8,000 रुपये, 9,000 रुपये, कुठे 9,500 रुपये अशा पद्धतीने हेक्टरी अनुदानाचं वाटप केलं होतं.
आणि जी काही आपण केवायसी केली होती त्या केवायसीच्या माध्यमातून जे काही आपल्या केवायसीची रक्कम असेल, केवायसीच्या माध्यमातून जी रक्कम आपल्याला त्या ठिकाणी सांगण्यात आली होती ती सर्व रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. जर तुमच्या खात्यावरती पैसे आले नसतील तर उद्या किंवा परवा या 2 दिवसात सुद्धा हे पैसे राहिलेले येणार आहेत. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या केवायसी सुद्धा झाल्या होत्या आणि त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे सुद्धा जमा झाले होते. जे काही शेतकरी प्रोसेसमध्ये होते, ज्या शेतकऱ्यांचे पैसे जमा झाले नव्हते, अशा शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण असा दिलासा होता आणि आज पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. असेच नवीन अपडेट घेण्याकरता आणि चॅनलवर नवीन व्हिडिओ पाहण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.